व्हॉइस ऑफ मीडिया Vidarbha विभागीय अधिवेशन उत्साहात पार. व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या विदर्भ विभागीय एकदिवसीय अधिवेशनाला आज सावनेर येथे उत्साहात सुरुवात झाली. या अधिवेशनात विविध जिल्ह्यातून आलेल्या पत्रकारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी पत्रकार बांधवांना दिशा देणारे मार्गदर्शन केले. त्यांनी पत्रकारितेत आव्हान, नव्या तंत्रज्ञानाचा प्रभाव आणि पत्रकारांनी सामाजिक भान न राखत जबाबदारीने भूमिका बजावण्याचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी उपस्थित आमदार आशिष देशमुख यांनी अधिवेशनात उपस्थित राहून पत्रकाराच्या भूमिकेचे कौतुक केले. ते म्हणाले, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. समाज प्रबोधनात व जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यात पत्रकारांची भूमिका मोलाची आहे.
संस्थेचं नावच आहे व्हॉइस ऑफ मीडिया आणि खऱ्या अर्थाने पत्रकारिता ही आजपासून नव्हे तर ह्या लोकशाहीमध्ये आपल्या देशात असो, परदेशात असो, खऱ्या अर्थाने लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण तिच्याकडे पाहतो. आणि लोकशाही सुदृढ रीतीने चालू असताना खऱ्या अर्थाने मीडियाचा, पत्रकारितेचा, मग तो प्रिंट असेल, इलेक्ट्रॉनिक असेल किंवा नव्याने चालू झालेल्या पोर्टल्सच्या माध्यमातून असेल, लोकप्रतिनिधींना, सरकारला वठणीवर आणण्याच्या दृष्टीने अतिशय प्रभावी आजही आपण काम करताना मीडियाला पाहतो. अशा या पार्श्वभूमीवर सन्माननीय संदीपजी काळे यांनी पुढाकार घेऊन या काळे यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली ही संस्था निर्माण करण्याचं त्याचं मुहूर्तमेढ त्यानिमित्ताने केली आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक गावाखेड्यापर्यंत असलेल्या पत्रकारांना खऱ्या अर्थाने व्हॉइस देण्याचं काम आणि त्यांचा आवाज म्हणून त्यांच्या असलेल्या अडीअडचणींना समोर आणण्याचं काम जे केलं आहे, नक्कीच आपण सर्वांनी टाळ्या वाजवून संदीपजी काळे यांचं मनपूर्वक स्वागत केलं. लोकशाहीचा चौथा स्तंभ आणि त्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये म्हणत काही जी घसरण झाली आहे तिला कुठेतरी या व्हॉइस ऑफ मीडिया संस्थेच्या माध्यमातून अंकुश पडावा आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचे चौथे स्तंभ म्हणून आपले पत्रकार, आपले मीडियाचे सर्व लोक समोर यावे यासाठी देखील अतिशय चांगलं असं कार्य सातत्याने आपल्याला होताना व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पाहतो. आपल्या पत्रकारांना प्रोत्साहित करण्याच्या दृष्टीने संदीपजी, आम्ही मागच्या 30 वर्षापासून, चांडक काकांना माहीत असेल, अरविंद बाबू देशमुख पत्रकारिता पुरस्कार हा सुरुवातीचे 25 वर्ष विदर्भाच्या स्तरावर आमच्या वडिलांनी चालू केला. मागच्या 5-6 वर्षापासून आम्ही तो महाराष्ट्राच्या स्तरावर आहे. आणि मग त्याच्यामध्ये शोध पत्रकारिता असेल, कृषी पत्रकारिता असेल किंवा पत्रकारितेचे जे विविध पैलू आहेत आणि त्यामध्ये कोणी आरोग्यविषयक चांगलं कार्य करत असेल, कोणी सामाजिक याच्यामध्ये वाचा फोडण्याचं कार्य करत असेल, अशा सर्व महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांना, मीडियाच्या लोकांना त्या निमित्ताने पुरस्कृत करण्याचं काम आमचं मागच्या 30 वर्षापासून चालू आहे. मागच्या 4 वर्षापूर्वी आम्ही अतिशय भव्य असा कार्यक्रम विशेष करून सांगतो, हा मुंबईच्या राजभवनात राज्यपालांच्या, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, आणि म्हणून पत्रकारितेला वाव मिळावा, पत्रकारांना त्या निमित्ताने कुठेतरी प्रोत्साहन मिळावं आणि पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाचं हित साधता यावं, यासाठी नक्कीच आपण सर्वजण मिळून यापुढेही कार्य करू शकतो. आणि त्या अनुषंगाने व्हॉइस ऑफ मीडियाच्या काही आम्हाला सूचना असतील, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना सूचना असतील, तर नक्कीच त्यामध्ये देखील आम्ही एक पाऊल पुढे नेण्याच्या दृष्टीने संकल्प आजच्या दिवशी नक्कीच करूया. विधानसभेच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून पत्रकारांच्या हिताच्या अजून काही ज्या गोष्टी असेल त्या नक्कीच आम्ही सरकार दरबारी आवाज उठवून त्या मान्य करण्यास सरकारला बाध्य करू, असा देखील आजच्या दिवशी आपल्या सर्व पत्रकारांना विश्वास त्या निमित्ताने मी आपल्याला देतो. आज.